News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. कुणबी नोंदी असलेल्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्याबाबतच्या अधिसूचनेनंतर ओबीसी नेते आक्रमक झालेत आणि नगरमधील 3 फेब्रुवारीचा यलगार मेळाव्याची जोरदार तयारी सुरू आहे. यासाठी मेळाव्याचे फलक जागोजागी लावले गेलेत, परंतु काही समाजकंटकांनी मंत्री छगन भुजबळ यांचे छायाचित्र असलेले फलक फाडल्याचं निदर्शनास आल्यानं स्थानिक ओबीसी नेते आणि पदाधिकारी आक्रमक झालेत. सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्याबाबत अधिसूचनेनंतर नगरमध्ये पहिला यलगार मेळावा होत आहे. मंत्री भुजबळ यांच्यासह राज्यातील प्रमुख ओबीसी नेते उपस्थित राहणार आहेत. गावनिहाय नियोजन बैठका सुरू आहेत. ओबीसींचा नगरमधील यलगार मेळावा यशस्वी करण्यासाठी वातावरण निर्मिती केली जात आहे. स्थानिक पातळीवर कार्यकर्ते, पदाधिकारी यांना निरोप पोहोच केले जात आहेत. कामाची विभागणी करून नियोजन केले जात आहे. स्थानिक नेत्यांना फलक लावण्याच्या सूचना केल्या गेल्या. त्यानुसार नगर शहरासह जिल्ह्याभर रस्त्याकडेला फलक लागले गेले आहेत. या फलकांवर प्रमुख ओबीसी नेते म्हणून मंत्री छगन भुजबळांचं छायाचित्र आहे. याच छायाचित्रांना टार्गेट करून समाजकंटकांनी काही फलक फाडल्याचं समोर आलंय. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, अहमदनगर.
न्यूज 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.